नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरोखरच मराठी नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या आपल्यास खूप खूप शुभेच्छा. आपले जे पाहणारे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचा जो दिवस आहे, प्रत्येकजण विचारत होते की आनंदाची बातमी काय आहे. आनंदाची बातमी हीच आहे की आपल्यासाठी, आपल्या सुरक्षा रक्षकांचे त्यांच्या कुटुंबियांकरता सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही संस्था स्थापन केले. या संस्थेच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या मुलांना, सर्वांना याच्यातून मदत होईल, सर्व काही गोष्टी होईल. अध्यक्ष साहेबांनीसुद्धा, आपले मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते आपण हा उद्घाटन सोहळा जो आहे तो संपन्न झाला आणि त्यांनीसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांना, आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेला मार्गदर्शन केले.
नमस्कार मित्रांनो, आज सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था याचं उद्घाटन माननीय सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष माननीय डोकेसाहेब यांनी केल्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच सर्वांना मराठी वर्षाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या संस्थेमार्फत आम्ही फक्त एकच मॅसेज म्हणजे एकच सूचना आपल्यापर्यंत पोहोचवू इच्छितो की ज्या आमच्या सुरक्षा रक्षकांच्या काही आर्थिक बाबीबद्दल ज्या काही तडप आहे किंवा काय आहे, हे आमचे जे मित्र या संस्थेचे अध्यक्ष माननीय Vitekar यांनी या संस्थेचं संस्थापक म्हणून आणि अध्यक्ष म्हणून जी संस्था उघडली त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. कारण की एखाद्या सुरक्षा रक्षकांबद्दल त्यांच्या मनामध्ये जी तडप आहे ती तडप आम्हाला गेल्या 20 वर्षापासून दिसते आणि वारंवार त्यांनी या चॅनलद्वारे प्रत्येकांच्या मनामध्ये रुजवलेली आहे. आणि सध्या आता त्यांना काहीतरी थोडंसं पाठबळ पाहिजे. या पाठबळाच्या अपेक्षार्थ त्यांना असं पुरेसं काही कामकाज करण्याला ज्या अडथळा निर्माण होत होत्या त्या अडथळा त्यांनी दूर करण्यासाठी या संस्थेचा उगम केला आहे. हा उगम खरोखर चांगल्या पद्धतीचा आहे, चांगल्या पद्धतीचा आहे आणि राहणार आहे याचा विश्वास आम्हाला काही वर्षापासून त्यांच्यावरती आलेला आहे आणि पुढेही ते त्याच पद्धतीने काम करतील. फक्त आम्हाला एवढंच वाटतं की आमचे जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे या सुरक्षा रक्षक मंडळाचाही असा काहीतरी विकास व्हावा आणि याचमार्फत या चॅनलद्वारे मी आपल्याला सूचित करतो की आपल्या काही ज्या जी भावना आहे त्या भावना तुम्ही या चॅनलद्वारे तुमच्या मीडियाद्वारे तुम्ही आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे पोहोचवा, जेणेकरून आपल्या मनातील आणि आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजा जर त्या आपल्या अध्यक्षांना समजल्या आणि त्यांनी जर त्याच्यातून काही चांगला निर्णय दिला तर खरोखर आपल्या या सुरक्षा रक्षकांचं खूप भलं होईल, जेणेकरून की त्याला त्याच्या उपजीविकेचं साधन कुठंतरी जे चालू होत नव्हतं ते चालू व्हायला सुरुवात होईल. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो.
नमस्कार सुरक्षा रक्षक मित्र, बंधू, भगिनी आणि सुरक्षा रक्षक परिवार सर्वांना मी दीपक चाळके आणि Pravin Vitekar यूट्यूब चॅनलच्या वतीने नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपल्या सर्वांना चांगलं आरोग्यदायी, भरभराटीचं, सधन संपत्तीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, भरपूर दिवसातून मी चॅनलवरती आलेलो आहे. वास्तविक विषयही तसाच आहे. विषय असा आहे की गेले 2 ते 3 वर्षे झालं आपण Pravin Vitekar यूट्यूब या चॅनलच्या माध्यमातून गुणगौरव सोहळा आयोजित करत होतो. त्यात आम्हाला खूप साऱ्या अडचणी आल्या, आर्थिक अडचणी, मानसिक अडचणी, अशा अडचणीतून तो आपण 2 वर्षे कार्यक्रम घेतला. आणि मग आम्हाला आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ संघटनेचे जे काही कामगार नेते, कामगार प्रतिनिधी आहेत, त्यांनी सूचना केली की बाबा रे, तुम्ही एखादी छोटीखानी संस्था का स्थापन करत नाही, मग जर अशा अडचणीला सामोरं जावं लागते तर. आणि मग तेव्हा आम्ही ठरवलं की चला एक छोटीशी संस्था आपण स्थापन करू आणि त्याचंच एक फलित म्हणून सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आज आपण स्थापन केली. आणि ह्या संस्थेचं उद्घाटन आता थोड्याच वेळापूर्वी सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अशोक डोकेसाहेब यांनी केलेलं आहे. या संस्थेमार्फत सुरक्षा रक्षक माता भगिनी, बंधू आणि सुरक्षा रक्षकांचा परिवार या सर्वांना सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला या सर्व या क्षेत्रामध्ये आपण पारंगत करायचं आहे त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलाबाळांना आणि सुरक्षा रक्षकांना. ज्या ज्या या 4 गोष्टीमध्ये ज्या सुरक्षा रक्षकांना काही त्रास, अडीअडचण असतील त्यांनी या संस्थेशी संपर्क साधायचा आहे. ही संस्था यासाठीच आहे, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, सामाजिक स्तरासाठी, आरोग्यासाठी, कला क्रीडामध्ये कबड्डी असो, क्रिकेट असो, खो खो असो किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये कोण कवी असेल, लेखक असेल, या सर्व कलागुणासाठी वाव देण्याकरताच ही संस्था आहे. तेव्हा मित्रांनो, थांबतो, इथेच थांबतो. आपण लवकरच भेटणार आहोत लाईव्हमध्ये. पुढील आपल्या या संस्थेचं पुढील वाटचालीसाठी आपण लवकरच भेटू. धन्यवाद.
आज आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आहेत आणि आज आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तर साहेब, हा सोहळा संपन्न झाला आपल्या अध्यक्षखाली सर्व काय, तर दोन शब्द काय बोलाल?
सर्वप्रथम पाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या सर्व सुरक्षकांना मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकाला इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. सुरक्षा रक्षकांची एक अशी संस्था असावी ही फार दिवसापासूनची सुरक्षा रक्षकांची इच्छा होती आणि तुमच्या माध्यमातून आज नवीन संस्था रजिस्टर झालेली आहे. सामाजिक आणि शैक्षणिक काम मोठ्या प्रमाणात तुमच्याकडून होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि जेणेकरून एक चांगला सामाजिक दर्जा सुरक्षा रक्षकांना या संस्थेच्या माध्यमातून मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की आपले संस्थेचे सचिव चाळके साहेब तसेच आपले मित्र यांनी दोन शब्द आपल्या संस्थेसाठी बोलले आणि अध्यक्ष साहेबांनी सुद्धा. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या संस्थेचा हा QR code आहे. या QR कोडच्या माध्यमातून आपण या आपल्या संस्थेसाठी मदत करायची आहे. थेंबा थेंबा तळे साचे. प्रत्येकाला वाटत असेल की बाबा मी केल्याने काय होणार, पण करावं लागणार. आपल्या सर्वांना थोडी थोडी काही ना मदत करायची. आपल्या संस्थेचं ज्यावेळेस आर्थिक बळ ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आपण भरपूर, जे आता चाळकेसाहेब बोलले की आपण काय काय उपक्रम करू शकतो. वर्षातून आपण एकच उपक्रम राबवायचो तो आणि आपल्या सुरक्षा रक्षकाचा गुणगौरव सोहळा. तर अनेक उपक्रम राबवण्याकरता आपल्याला आर्थिक बळ देण्याकरता आपल्या जवळचे आपले मित्रपरिवार आणि आपले जवळचे मित्र, आपले नातेवाईक कोणी असो किंवा आपले सहकारी असोत, त्यांना हा QR code पाठवा आणि आपल्या संस्थेला मदत करण्यासाठी सांगा. मित्रांनो, आणखीन एक आनंदाची बातमी अध्यक्ष साहेबांनी खरोखरच अजून एक आनंदाची बातमी आहे की गेले कित्येक वर्ष माझा पाठपुरावा त्याच्यावरती चालू होता की आपल्या सुरक्षा रक्षकांना कामगार कल्याण मंडळ ह्याच्यामध्ये त्याच्या ज्या सुविधा आहेत त्या आपल्या सुरक्षा रक्षकांना मिळाव्यात. आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला एक सूचक असं मंडळाच्या अध्यक्षाकडून आलेलं आहे की लवकरच आपल्याला ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या मिळणार आहेत. त्यासुद्धा सुविधा काय आहेत आणि काय नाही आहेत याचे संपूर्ण विश्लेषण आपण अध्यक्षांच्याकडून घ्यायचंच आहे, मंडळाकडून अजून माहिती घ्यायची आहे. परंतु ज्या काय आपण कष्ट करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सुरक्षा रक्षकांचं खरोखरच आशीर्वाद आहेत, म्हणूनच या सर्व काही गोष्टी घडत आहेत आणि घडतच राहतील. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कुठेही राहू नका, पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल आवडता Pravin Vitekar. नमस्कार.